मागे घ्या मागे घ्या मागे घ्या मागे घ्या मागे करायचं काय मागे घ्या मागे घ्या मागे घ्या मागे घ्या या सरकारचं करायचं काय या देवेंद्र फडणवीस सरकारचं करायचं काय या नरे आहे पाचशे पेक्षा जास्त जेवढे युनिट भरतील त्यांना पंच्याण्णव पैसे प्रति युनिट अशी भरघोस वाढ या ठिकाणी करण्यात आलेली आहे बांधवानो आपण आपल्या घरचा विचार केला तर आज या ठिकाणी आपल्या घरी हजार रुपयापेक्षा कमी बिल महाराष्ट्र शासन आणि महावितरण कंपनीच्या माध्यमातून या ठिकाणी वीज ग्राहक जे वीज वापरतात त्यामध्ये एक युनिट ते शंभर युनिट याला पस्तीस पैसे दरवाढ केलेली आहे आणि शंभर युनिट ते तीनशे युनिट याला पाचशे पासष्ट पैसे इतकी दरवाढ केलेली आहे तीनशे युनिट ते पाचशे युनिट पंच्याऐंशी पैसे प्रति युनिट अशी वाढ केलेली आहे आणि पाचशे युनिटपेक्षा अधिक पंच्याण्णव पैसे प्रति युनिट अशा प्रकारची वाढ महावितरणने केलेली आहे आणि या ऑक्टोंबर महिन्याच्या बिलांमध्ये घरगुती बिलं असतील किंवा व्यावसायिक बिलं असतील किंवा औद्योगिक बिलं असतील यामध्ये ही बिलं समाविष्ट होऊन येणार आहेत खर तर ही प्रचंड मोठी दरवाढ आहे यामध्ये महागाईच्या काळामध्ये सर्वसामान्य नागरिक असतील किंवा व्यापारी असतील किंवा उद्योजक असतील यांचं कंबर्ड मोडणारी ही वाढ आहे आणि म्हणून ही वाढ मागे घ्यावी अशा प्रकारची आमची मागणी आज होती तसेच आर्थिक दुर्बल घटकातील लोकांना पूर्णपणे सवलत द्यावी वीज बिल माफ करावी अशा प्रकारची आम्ही मागणी केलेली आहे तसेच स्मार्ट मीटरच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात स्मार्ट मीटर लावले जातात मात्र ह्या मीटरचं बिल घेणार किंवा कसे याचं कुठंही स्पष्टीकरण दिलं जात नाही पुढच्या काळात स्मार्ट मीटरच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात ग्रा वीज ग्राहकांना भूर्दंड पडण्याची देखील शक्यता आहे आणि म्हणून त्याला देखील आम्ही आक्षेप नोंदवलेला आहे आज अकरा वाजता या ठिकाणी महाविकास आघाडीचे सर्व पक्षांचे प्रमुख नेते आणि कार्यकर्ते तसेच सर्व सामाजिक संस्था आणि संघटनांच्या वतीने आम्ही अकरा वाजता हे आंदोलन सुरू केलं दोन वाजता या आंदोलनाचा समारोप होत असताना या महावितरण कार्यालयाचे प्रमुख अधिकाऱ्यांनी आमचं निवेदन स्वीकारलं आणि तुमच्या सगळ्या भावना सरकारकडे आम्ही पोचू अशा प्रकारचं अभिवचन त्यांनी दिलेलं आहे पुढच्या काळात जर ही वीज दरवाढ मागे घेतली नाही आणि आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर आम्ही वीज ग्राहकांना बरोबर घेऊन महाविकास आघाडी पक्षातील सर्व राजकीय पक्ष सामाजिक संस्था आणि संघटनांच्या वतीने तीव्र आंदोलन पुढच्या काळात आम्ही करू अशा प्रकारचा सरकारला आम्ही इशारा देत आहोत